महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
अकोला महानगरपालिकेत 14 कोटी रुपयांच्या निविदांवरून वाद निर्माण, एकाच वेळी निविदा काढण्यात नियमांचे उल्लंघन झाल्याचा आरोप. अकोला महानगरपालिकेने 21 वेगवेगळ्या कामासाठी सुमारे 14 कोटी रुपयांच्या निविदा काढण्यावरून मोठा वाद निर्माण झालाय. सरकारी नियमाचे उल्लंघन करून सर्व कामे एकाच वेळी क्लब सिस्टीमद्वारे निविदा काढण्यात आल्याचे वृत्त आहे. हा मुद्दा गंभीरपणे उपस्थित करत आमदार नितीन देशमुख, शिवसेना UBT यांनी आरोप केलाय की ही महापालिका प्रशासनाने मोठ्या कंत्राटदारांना फायदा मिळवून देण्यासाठी नियमांना बाजूला ठेवून ही प्रक्रिया अवलंबली आहे. सरकारी नियमानुसार एकूण कामापैकी 30% काम कामगार सहकारी संस्थांना आणि 30% काम सुशिक्षित बेरोजगार अभियंत्यांना देण्याचे बंधन आहे. शिवाय प्रत्येक कामासाठी स्वतंत्र प्रशासकीय मान्यता आवश्यक असल्याने प्रत्येक कामासाठी स्वतंत्र निविदा काढणे आवश्यक आहे. तथापि सर्व कामे एकत्रित करून एकाच निविदा प्रक्रियेद्वारे निविदा काढण्याच्या महानगरपालिकेच्या निर्णयामुळे लहान कंत्राटदार आणि स्थानिक कामगार सहकारी संस्थांना मर्यादित संधी आहेत. या निर्णयामुळे स्पर्धा कमी होईलच, शिवाय सरकारचे कोट्यवधी रुपयाचे आर्थिक नुकसान होईल असा आरोप विरोधकांचा आहे. ही प्रक्रिया मोठ्या कंत्राटदारांना फायदा पोहोचवण्यासाठी आखण्यात आली आहे. त्यामुळे लहान आणि स्थानिक कामगार आणि बेरोजगार अभियंत्यांना दुर्लक्षित केले जात आहे असा आरोप आहे. सध्याची निविदा प्रक्रिया तात्काळ रद्द करावी आणि सरकारी नियमानुसार प्रत्येक कामासाठी स्वतंत्र निविदा काढाव्यात आणि कामगार सरकारी संस्था आणि बेरोजगार अभियंत्यांना निर्धारित टक्केवारीनुसार कामाचे योग्य वाटप करावे अशी मागणी शिवसेनेने केली आहे. या मुद्द्यावरून महापालिकेत राजकीय गोंधळ उडालाय. प्रशासन या प्रकरणावर काय भूमिका घेते हे पाहणे बाकी आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी इम्रान खान.
अकोला महानगरपालिकेमध्ये निविदा प्रक्रिया राबवत असताना ह्या ठिकाणी अत्यंत नियमबाह्य पद्धतीने निविदा प्रक्रिया राबवून करोडो रुपयाचा घोटाळा अकोला महानगरपालिकेमध्ये गेल्या 4 ते 5 वर्षापासून होऊ राहिला. या ठिकाणी तुम्हाला थोडक्यात मी उदाहरण देतो. नगर उत्थानचे DPDCचे जे काम आहेत, DPDCच्या कामाचे 74 कामाचे यांनी ज्या निविदा काढल्या, 74 कामाच्या वेगळ्या वेगळ्या प्रशासकीय मान्यता आहेत. मग त्याच्यामध्ये 10 लाखाचं काम आहे, त्याच्यामध्ये 20 लाखाचं काम आहे, परंतु यांनी 74 कामाचे 4 क्लब केले, 4 टेंडर केले आणि 4 टेंडर क्लब करून विशिष्ट ठेकेदाराला, म्हणजे जवळच्या ठेकेदाराला काम मिळण्यासाठी आणि त्या ठेकेदारातून मलिदा लाटण्यासाठी हे टेंडर क्लब केले. ॲक्च्युली शासन परिपत्रकामध्ये स्पष्ट सूचना आहेत, प्रमानुसार टेंडर लावायला पाहिजे, कामानुसार टेंडर लावायला पाहिजे. काम 74 प्रमा टेंडर 4 असं कुठंच नाही करतायत. आणि आतापर्यंत महानगरपालिकेमध्ये सर्व कामाचे कलप झाले. या कलप करून ठेकेदारातून करोडो रुपयाचा घोटाळा मलिदा ह्या ठिकाणी या अधिकाऱ्यांना लाटला. तुम्हाला सांगतो, याच्यात अटी शर्ती बी अशा टाकण्यात येतात. म्हणजे 10 लाखाचं काम कलप करायचा, अटी शर्ती अशा टाकायच्या की अकोला शहरामधले फक्त 2-3 ठेकेदारच त्याच्यात बसले पाहिजेत. मग मला सांगा, याच्यामध्ये एक 10 लाखाचं काम आहे. कोणतं आहे 10 लाखाचं काम? गोकुळ कॉलेजमध्ये ओपन स्पेसमध्ये हनुमान मंदिर हात पंप बसवणे. आता हा पंप बसवणे हे काम जर इंडिव्हिज्युअल लावलं तर एखादा जो छोटासा कंत्राटदार असते 50 लाखाचा, त्याला त्याच्यात काम भेटू शकते. हे क्लब केलं मग तो त्या कंत्राटदाराला भेटत नाही, मग मोठ्या ठेकेदाराला द्यायचं, त्यातून पैसे घ्यायचे आणि त्याच्यात स्पर्धा होत नाही. महानगरपालिकेमध्ये जेवढे आतापर्यंत टेंडर झाले त्या टेंडरमध्ये कुठेही स्पर्धा झाली नाही. एक तर अबव झाले, एक तर याटपार झाले आणि ह्या माध्यमातून करोडो रुपयाचा घोटाळा ह्या ठिकाणी होत आहे. एकीकडे आम्ही अधिकाऱ्याशी चर्चा करत असताना ते आम्हाला सांगतात की नगर विकास मंत्रालयाचा आम्हाला आशीर्वाद आहे, आमचं कोणी बाका बालबाका करू शकत नाही. म्हणजे यांच्या सांगण्यावरून असं येते की या सर्व प्रक्रियेमध्ये नगर विकास मंत्रालय इन्व्हॉल्व आहे, म्हणून यांची मस्ती वाढलेली आहे आणि ह्या माध्यमातून अति करोड रुपयाचा घोटाळा अनियमितच्या माध्यमातून महानगरपालिकेमध्ये होऊ राहिला. जिल्हाधिकाऱ्यांना एक पत्र दिलं की अशी ही प्रक्रिया थांबा म्हणून. आज आयुक्तांना सुद्धा दिलं, आयुक्त हजर नव्हते, परंतु याच्या अगोदरी सुद्धा यांनी अशीच प्रक्रिया राबवली आणि आता जिल्हाधिकाऱ्यांना ह्या कामावरचा निधी वितरित करण्यात येऊ नये, जोपर्यंत इंडिव्हिज्युअल प्रमा लावत नाही तोपर्यंत निधीला थांबवण्यात यावं आणि ही प्रक्रिया जे नियम पद्धतीनं चालू आहे या पद्धतीला थांबवा असं सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलेलं आहे. त्याची चर्चा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.